श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त आहात ना? तर मस्तच राहा. आजचा दिवस तुमचा चांगला जा ही स्वामी चरणी प्रार्थना करणारे. आज होती कार्तिक पौर्णिमा, त्रिपुरारी पौर्णिमा पण म्हटलं जातो. महादेवांची अतिशय उच्च कोटीची सेवा आपल्याला करायची होती. त्रिपुरारी वात संध्याकाळी संध्याकाळपासून आपलं प्रज्वलित करायची होती देवघरात किंवा महादेवाच्या मंदिरात किंवा स्वामीच्या केंद्रात, जे काही तुमच्या जवळपास मंदिर असेल तिथं आपल्याला त्रिपुरारी वात प्रज्वलित करायची होती. आणि कार्तिक स्वामींचं मंदिर असेल तर नक्की जा. तर असा कोणताही सण असला की आपली सकाळपासून लगबग चालू असते, तशीच माझी लगबग कामाची चालू होती. सकाळी उठल्यापासून जे अंगण होतं ते स्वच्छ वगैरे करून घेतलं होतं. हळदीचं मस्त छान असं हळदीचं लेपन केलं होतं उंबरठ्याचं, आणि अशी सुंदर अशी रांगोळी काढली होती आणि धूप दीप अगरबत्ती काढली होती. आणि संध्याकाळी केंद्रामध्ये, स्वामींच्या केंद्रामध्ये मठात सामूहिक पद्धतीने तुलसी विवाह पण होता. आपल्याला एकादशी तर त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत आपल्याला तुलसीचा विवाह करायचा होता. तर बऱ्याच महिलांनी तुलसी विवाह केलेला आहे घरोघरी आणि सामूहिक पद्धतीने पण विवाह म्हणजे झालेले आहेत. काल शेवटचा दिवस होता त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत. आणि आता बघा हे मस्त छान जास्वंदीचे फुलं तुम्हाला दिसत आहे ना, कळ्या आणलेल्या होत्या रात्री तोडून मस्त, आणि सकाळी बघा खूप छान असे उमलून गेलेले. आपलं जे बॉक्स असताना नाही तर डब्बा असेल प्लास्टिकच्या त्याच्यामध्ये ठेवून द्यायचे, सकाळी असे मस्त टवटवीत होऊन जात आहे हे फुलं. आणि आता सत्यनारायण म्हणजे चार साडेचार झाले असतील, तर मी फक्त पूजा मांडणी करून ठेवली होती. जे जे साहित्य लागतं आणि पूजा मांडणी मी करून ठेवली होती. आता फक्त पूजा करायची होती आणि आता पूजा करायला बसणारच होती.
बघा, आज आपल्याला त्रिपुरारी पौर्णिमा पण आहे, कार्तिक पौर्णिमा पण आहे.
म्हटलं चला तुमच्यासोबत थोडं म्हणजे शेअर करते की पूजा मांडणी मी कशा पद्धतीने केलेली आहे आणि पूजा झाल्यानंतर पण तुम्हाला दाखवणार आहे.
तर आपल्याला सत दर पौर्णिमेला आपण सत्यनारायण भगवानची पू म्हणजे पूजा करत असतो. आणि जो ग्रंथ आहे सत्यनारायण पूजा विधी, तो ग्रंथ आपण वाचत असतो, पाच अध्याय त्याच्यामध्ये.
मस्त छान फुलं पण होती जास्वंदीची, तुम्ही बघितली. फुलं असले की असं मस्त वाटतं, पूजा करायला मन लागतं.
तर चला, आज आपल्याला बुधवार आहे आज, आणि आता वाजले चार का सव्वा चार झाले असतील.
असं तर मन लागतंच, पण फुलं असले की जास्त मन लागतं आपलं आणि असं प्रसन्न वाटतं.
आपला सत्यनारायणची भगवानची पूजा आपण सात साडेसातपर्यंत आठपर्यंत करू शकतो.
आपण जिथं पूजा विधी करतो ना असं घर असं उठून दिसतं.
तर चला, आता पूजा मांडणी दाखवते मी. तर तुम्हाला पूजा मांडणी दाखवते, त्या अगोदर गणपती बाप्पांचं दर्शन घ्या.
तर बघा पूजा मांडणीचं तुम्हाला दाखवले.
तर आपल्याला पूजा मांडणीसाठी सत्यनारायण भगवानची पूजा मांडणी सर्वांना माहिती कशा पद्धतीने करतात. ही जागा असते ना स्वच्छ क्लीन करून घ्यायची, गोमूत्र असेल किंवा स्वच्छ कापड घ्यायचं, पुसून घ्यायची जिथं आपण पूजा मांडणी करणार आहोत तिथे. आणि खाली स्वस्तिक काढायचे, स्वस्तिक हळदी कुंकू वाहून घ्यायचं. आता मी काढलेलं आहे स्वस्तिक. आणि असं चौरंग घ्यायचा आणि याच्यावर तुम्ही लाल पिवळं पांढरं वस्त्र घेऊ शकतात. आपल्याला नागवेलची पानं घ्यायची आहेत, दोन दोन जोड पानं ठेवायची आहेत किंवा आंब्याची पानं पण ठेवू शकता तुम्ही. आणि असे आंब्याचे डहाळे असतात, आपल्याला चारी बाजूने लावायचे, एक जरी मिळालं तरी भरपूर आहे. आणि सत्यनारायण भगवानचा फोटो, ग कलशसाठी गडू आणि अशी तम्हान पाहिजे. खाली गव्हाची रास मांडलेली, गोल करायचं, हळदी कुंकू वाहून घेतलेली, कलशची स्थापना करायची आहे, पाणीने भरलेला आहे, स्वस्तिक काढायचे, पाच बोट उमटायची आहे. आता हे एक रुपया सुपारी नाणं असं हे कलशमध्ये टाकायचं आहे, हळदी कुंकू अक्षता वाहून घ्यायचं आहे, त्याच्यावर ही तामण ठेवायची, त्याच्यावर बाळकृष्णाची मूर्ती आपल्याला इथं ठेवायची आहे.
आणि बघा इथं गणपती बाप्पा आहेत. सुरुवातीला आपल्या उजव्या हाताला आपण बसलोय ना, आता उजव्या हाताला गणपती बाप्पा, कुलदेवतेची सुपारी, वरुण देवतेची सुपारी. इथं पण अक्षरा घ्यायच्या आहेत दोन दोन तीन तीन, आणि त्याच्यावर हळदी कुंकू वाहून घेतलेले आहे. आणि अशा तीन वाट्या घ्यायच्या, साखर घ्यायची नैवेद्य म्हणून. आणि ही तुपाची वात केलेली मी. आणि धूप दीप आणि हा ग्रंथ आपल्याला पठण करायचा आहे. आणि इथं बघा प्रसाद पण करून झालेला आहे माझा. शिरा असेल तर शिरा करायचा, फळं असतील तर केळं ठेवायचे, पाच फळं किंवा केळं ठेवू शकता तुम्ही, कोणतंही एक फळ ठेवायचं आहे. जर घरात फळ नसेल तरी पण चालेल. आता माझ्याकडे फळं नाही आहे तर मी काहीच ठेवलेलं नाही आहे. तर इथं नैवेद्य म्हणून शिरा केलेला आहे, बघू शकता नैवेद्य म्हणून शिरा केलेला आहे मी. तर चला आता पूजा मांडणी म्हणजे पूजा आता करायची मला, पूजा झाल्यावर भेटू आपण. हे बघा तुम्हाला पूजा मांडणी दाखवलेली कशा पद्धतीने केलेली मी पूजा मांडणी. तर आता पूजा करून घेणार आहे, कारण की सव्वा चार साडेचार झाले असतील आणि अजून त्रिपुरारी वात आहे ती पण मग आपल्याला प्रज्वलित करायची, सेवा करायची आहे. तर चला पटकन आता आता पूजा वगैरे झाल्यावर तुम्हाला दाखवते. मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा. हिरे.